आज पाच जून, आज शाळा चालू होते. यांच्या आयुष्यातली शाळा किती? पाच जून दोन हजार पंचवीस, बरं का सिद्धी?
आहा.
आता पै सिनियर के जी ना?
नाही, ज्युनियर के जी, ज्युनियर के जी.
नाही ग माय, सिनियर सिनियर के जीला ते जात आहे आता. ओके, आता हळूहळू ते त्यांचं त्यांचा टिफिन खाणार आहे. टिफिन दाखव ग तुझा सिद्धी, टिफिन दाखव ना, दाखव बेटा. रितू, टिफिन दाखव. रितूला आज सँडल पण घ्यायची आम्हाला.
मला
नाही, तू टिफिन दाखवत नाही मग काय?
आणि मला पाहिजे
काय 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 दिलंय टिफिनमध्ये मम्मीने आज?
बटाट्याची भाजी, भाजी पराठा, बटाट्याची भाजी आणि पोळी.
दाखव. ओ बापरे, दोघांचे दोन टिफिन आहे बाप, मज्जाच मज्जा आहे तुमची. ठेवा तिथे. आता काय करशाल स्कूलमध्ये, काय शिकवते ना आज?
मला काय माहित, डान्स शिकवणार.
डान्स अजून?
आज पहिला दिवस आहे ना म्हणून.
हां, आणि अभ्यास नाही शिकवणार का?
अभ्यास नाही, डान्स शिकवणार फक्त.
आणि अजून काय देतील तुम्हाला? फोटो काढतील का? पोयम.
पोयम पोयम बी
आणि गिफ्ट काय देणार आहे पहिला दिवस तर?
Pencil pencil.
आमच्या पहिल्या दिवशी काय राहायचं माहिती आहे? पोरं रडायचे, पोरं शाळेत जायचं नाही म्हणायचे. आणि मग त्यांचे घरचे आहे ना, हां, मग पप्पा राहायचे ना, पप्पा असे बदाड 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 काठीन मारत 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 बाबा मग त्यांना शाळेमध्ये घेऊन जायचे.
लहानपणी कोणते पप्पा? कोणते आपले बाबा?
लोटत लाटत मध्ये पोरगं रडत रडत असं करत करत शाळेत जायचं.
हा
म्हणजे दिवसभर रडायचे ते.
हा.
हां, चला मग, हां, बाय बाय.
दिवसभर शाळेत. बाय बाय बाय.
काय शिकवलं आज शाळेमध्ये?
पोयम शिकवली ती.
चला पोयम म्हणून दाखवा. अरे बापरे, काही येत नाही रे बाप, काही नाही. मट मट्ट पोरे आहे त्या, काही येत नाही.
मला घेऊन द्या मला.
मग म्हणून दाखव, चल उरकव फटाफट.
पापा तुझ्या मम्मीला
काय हट नाही रे. ती म्हणते पोयम म्हण ग, बोल ग.
काकड़ी का बच्चा अंडे से निकला, अंडे का बच्चा काकड़ी में से निकला.
जाऊ द्या भाऊ, यांना काही लाईक करू नका.
अरे मला
मन मग, मन मग.
अंडे का बच्चा एक से निकला.
काय होता?
विशाल.